या लक्ष्मण हाकेचं करायचं काय? नीम का पत्ता कडवा है, खाली डोकं वर पाय.
अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा,
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच वादा, एकच वादा, एकच वादा.
अजित दादा. अजित दादा. अजित दादा.
अरे लक्ष्मण.
या महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्र्यांना महाज्योती अंतर्गत येणाऱ्या PhDच्या मुलांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळत नाही, यासाठी आम्ही सनदशीर मार्गानं निवेदनं दिली, सनदशीर मार्गानं मीडियाच्या माध्यमातून या सरकारसमोर प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला. पण अजितदादा पवार यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्यावर पर्सनल टीका केल्या, आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर न देता प्रचंड आम्हाला त्रास दिला. पण आमचे सारथीला एक न्याय आणि महाज्योतीला एक न्याय. अरे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कसला आलाय जातीवाद अजितदादा पवार? पण सारथीचं स्वजातीची संस्था, मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो किंवा सारथी असो, तिकडं मात्र हजारो कोटीचा निधी हेच अजितदादा पवार महाजातीवादी माणूस, हेच अजितदादा पवार महाजातीवादी माणूस.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजितदादा यांच्यावर नाही का घाणेरड्या शब्दामध्ये शिवीगाळ ह्या लक्ष्मण यांनी केलेली आहे. त्यावेळेला आम्ही नाही का आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस युवा च्या माध्यमातून आम्ही त्याला नाही का त्याची जागा चांगली दाखवली आहे. आणि लक्ष्मण हाके बोलत होता महाराष्ट्रात कुठेही फिरून दाखवा आणि नाही का तुम्ही काहीच करू शकणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये तुला आता ते तुझी दाखवण्याचं काम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस युवकच्या माध्यमातून आम्ही तुला दाखवू. आणि तू स्वतःला मोठा स्वयंघोषित नेता, OBCचा नेता म्हणून स्वतःला नाही का तू बोलत आहे, पण तू OBCचं नाही का तुला ओ पण येत नाही आणि तुला त्याच्यामधला बी पण येत नाही, सी पण येत नाही, मग तू कसला नेता आहे हे आम्हाला प्रश्न निर्माण आहे. अजितदादाचं नाव घेऊन तू नेता झाला आहे आणि मला नाही का कोणीही नाही का इज्जत देत नाही. आंदोलन करतोय, पाण्यामध्ये आंदोलन करतोय, जल नाही का समाधी घेतोय, त्या समाधीला नाही का तू स्वतः खरंच समाधी घ्यायची असते ना तर आम्ही तुझा पुतळा उभारू. अरे पण तुझी लायकी नाही आहे, अजितदादांच्या नाही का नावावर तू नाही का राजकारण करतो, ही तुझी दिशा आम्ही नाही का दाखवू. आणि महाराष्ट्राला एकच आमच्या राष्ट्रवादीच्या युवकच्या माध्यमातून आणि सुरतदादांच्या माध्यमातून आम्ही तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही तुम्हाला नाही का या आंदोलनाच्या माध्यमातून सांगत आहे.